अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मार्गशीर्षचा महिना चालू झालेला आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रतवैकल्ये खूप येत असतात. श्रावण महिन्यासारखाच पवित्र मानणारा हा मार्गशीर्षचा महिना आहे. 21 तारखेपासून तर चंपाषष्ठीपर्यंत म्हणजेच 26 तारखेपर्यंत तुम्ही खंडेराव महाराजांची भरपूर सेवा केली असणार, नवरात्र साजरी केली असणार, मल्हारी सप्तशतीची पाठ करून खंडेरावांच्या चरणी रुजू केली असेल. तर तसेच आपल्याला माता लक्ष्मीचीही सेवा करायची आहे. तर 27 नोव्हेंबर 2025 रोजी पहिला गुरुवार येत आहे. तर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी जी टिकून टिकून राहिलेली लक्ष्मी आहे ती टिकून राहण्यासाठी आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची व्रतवैकल्य करत असतो किंवा व्रतकथा, कलश स्थापना आणि सगळ्या गोष्टी करत असतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण कलश स्थापना, नंतर त्याच्यावरती कुंकुमार्चन, टाक असेल तर टाकावरती कुंकुमार्चन, तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करून आपण आई भगवतीला किंवा माता लक्ष्मीला आपण रुजू करत असतो. तर उद्या पहिला गुरुवार आहे आणि पहिल्या गुरुवारी आपल्याला शुभ काळ कोणता किंवा शुभ मुहूर्त कोणता, ह्या काळात जर तुम्ही मंगलकलश नाही, कलशाची स्थापना जर केली तर तुम्हाला ते फळदायक ठरणार आहे. आणि आपल्याला अचूक शुभ मुहूर्तावरती आपण जेही कार्य किंवा जीही सेवा करतो ती सेवा आपल्याला लागू होत असते. म्हणून जर तुम्ही ह्या राहू काळ सोडून आणि शुभ काळ जर तुम्ही केला तर तुम्हाला अतिउत्तम होणार आहे. म्हणून तुम्ही नक्कीच माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी उद्या ह्या शुभ मुहूर्तावरती नक्कीच जर तुम्ही सेवा केली किंवा मंगल कलशाची स्थापना केली तर तुम्हाला अतिउत्तम होणार आहे. म्हणून तुम्ही कलश स्थापनाचा मुहूर्त या काळात स्थापन करू नका. देवीचा आवडता नैवेद्य कोणता आपण दाखवणार आहोत ते बघणार आहोत. तर आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये म्हणजेच उद्या तर सकाळी आपल्याला 6:53 ते 8:12 म्हणजे सकाळी ह्या काळामध्ये 6:53 ते 8:12पर्यंत तुम्हाला कलशाची स्थापना करायची नाही आहे. आणि त्याच्यानंतर जर शुभ मुहूर्त जो आहे तो आहे वेळ सकाळी 11:48 ते 12:30 वाजे, दुपारी 12:30 वाजेपर्यंत कलश स्थापना तुम्ही करू शकता. ह्या काळात जर तुम्ही केली तर तुम्हाला खूप फायदा होणार आहे आणि ह्याच याच्यामध्ये तुम्ही सेवाही करू शकणार. ह्या सेवा जेव्हा आपण करतो तर आपल्याला सगळं फळ भेटत असतं. म्हणून ह्या काळात तुम्ही आवर्जून सेवा करा. आणि शक्य असेल तर तुम्हाला जो सकाळचा टाईम सांगितला तो आणि दुपारचा एक टाईम आहे, दुपारी 1:28 ते 2:46 ह्या काळात कोणतेही शुभ कार्य सुरू केल्यास त्यात विघ्न येणार आहेत आणि ह्या काळात तुम्ही अजिबात सेवा किंवा तुमचा कलश स्थापना तुम्ही अजिबात करू नका. समजा तुम्हाला जो शुभ मुहूर्त सांगितला त्या शुभ मुहूर्तामध्ये जर तुम्ही कलश स्थापना करून आणि ज्याही सेवा करणार त्या सेवा तुम्ही दुपारी 11 वाजून 48 मिनटं ते 11:30पर्यंत, 12:30पर्यंत, सॉरी, 11 वाजून 48 मिनटं ते दुपारी 12 वाजून 30 मिनिटांपर्यंत शुभमुहूर्त आहे. ह्या शुभमुहूर्तावरती तुम्ही कलश स्थापना करू शकतात. समजा काही कारणाने तुम्हाला <clears throat> ह्या वेळेत तुम्हाला नाही शक्य झालं तर सगळ्यात अजून शुभमुहूर्त सांगितलेला आहे तो म्हणजे 4:30 ते 6:30पर्यंतचा जो काळ आहे तो काळही खूप शुभ काळ सांगितलेला आहे. म्हणून तुम्ही आई माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी <coughs> नक्कीच ह्या शुभ मुहूर्तावरती तुम्ही सेवा करू शकतात. आणि ज्या अशुभ काळ म्हणजे राहू काळ जो सांगितला आहे त्या काळात तुम्ही सेवा करू नका. तेवढा वेळ सोडून तुम्ही नक्कीच सेवा करू शकतात आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करू शकतात. आणि संध्याकाळी तुम्हाला नैवेद्य काय द्यायचा आहे आणि त्या नैवेद्यामध्ये जर तुम्ही एक वस्तू टाकली तर माता लक्ष्मी तुमच्यावरती नक्कीच प्रसन्न होईल आणि ती तुमचं नक्कीच नैवेद्य ग्रहण करेल, हे नक्कीच आहे. तर तुम्हाला तांदळाची खीर करायची आहे. त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही तांदळाची खीर करणार आणि त्याच्यामध्ये मध आणि मनुके टाकून जर तुम्ही तो नैवेद्य दाखवला तर माता लक्ष्मीला सगळ्यात आवडता आवडता पदार्थ तांदळाची खीर आहे. आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण सगळ्या सेवा करत असतो, म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा नैवेद्य पण तुम्ही नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि माता लक्ष्मीची आरती करून आणि नैवेद्य दाखवायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6:30 नंतर तुमचं मग कलश स्थापन झाल्यानंतर सेवा झाल्यानंतर सगळ्या सेवा करून घ्यायच्या आहेत. तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात, 16 वेळेस श्रीसूक्ताचं पठण करू शकतात, टाकावरती कुंकुमार्चन करू शकतात आणि माता लक्ष्मीचे तुम्ही अखंड नामजप करू शकतात. असे छोटे मोठे तुम्ही उपाय करून आणि माता लक्ष्मीला जी पोथी असते त्या पोथीमधली कथा वाचून आणि आई भगवतीला आपल्याला सेवा, लक्ष्मीला सेवा आपल्याला रुजू करायची आहे. आणि अजून सांगते, ज्या घरामध्ये माता लक्ष्मीबरोबर विष्णू भगवानांची सेवा केली जाते त्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीची कमी पडत नसते. ज्या घरामध्ये विष्णू भगवानांची सेवा केली जाते त्या घरात नक्कीच माता लक्ष्मी प्रसन्न होत असते आणि अखंड वास करत असते. म्हणून शक्य झालं तर तुम्ही 1 किंवा 3, 5, 7, 11, 21 तुमच्या इच्छेनुसार तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच आवर्जून सत्यनारायण करा. सत्यनारायणची सेवा खूप सोपी आहे, अर्धा एक तासात होऊन जाते. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आवर्जून नक्कीच सेवा करा. तर आजची सेवा माता लक्ष्मीच्या आणि विष्णू भगवानांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.